नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. शिंदेच्या नावापुढं मिंधे जोडून जसं काही यमक फार सुंदर आपल्याला साधता आलं म्हणून <laughs> ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांनी ठणठण शिमगा गेले जवळपास अडीच तीन वर्षापासून चालवलेला होता की जेव्हा एकनाथ शिंदेंनी यांच्या बुडाखालून अख्खा पक्षच काढून नेला होता. आता परत तो प्रसंग समोर यायचं कारण असं की हा फोटो सगळ्यांना माहिती आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेच्या डोकावरती ती जी शिंदेशाही पगडी किंवा पागोट जे काही म्हणतात ते ठेवून त्यांचा सत्कार केला दिल्लीमध्ये. हा तो प्रसंग आहे. त्याच्यावरती बरेच व्हिडिओ वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहेत. आमच्याकडे पण sushil kulkarni नी व्हिडिओ केला तो जरूर बघा. महादजी शिंदे जीवन गौरव पुरस्कार एकनाथ शिंदेला देण्यात आला, शिंदेंना, आणि तो पवारांच्या हस्ते देण्यात आला, दिल्लीमध्ये देण्यात आला. सगळ्यांनी त्याच्यामध्ये पवारांची कशी खेळी आहे बरोबर. एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेला जवळ करण्यामध्ये इकडं उद्धव ठाकरेंना कसा टोला मारलेला आहे किंवा त्यांना कसा कात्रजचा घाट दाखवला वगैरे वगैरे विश्लेषण झालं. एक मुद्दा ह्याच्यातला जरा बाजूला राहिलेला आहे आणि तो मला तुमच्या समोर ठेवायचा आहे. डोकं जरी एकनाथ शिंदेचं होतं तरी त्यांच्या डोक्यावरती जी शिंदेशाही पगडी किंवा शिंदेशाही पागोट जे घातल्या गेलेलं आहे ते कुठल्या ट्रस्टचं ते जरा विचार करा. बाजूला जे ज्योतिरादित्य शिंदे उभे आहेत त्यांचा जो त्या शिंदे घराण्याचा ट्रस्ट आहे, महादजी शिंदेची छत्री आहे पुण्याला जवळ, मला वाटतं वानवडी का कुठे, आणि त्याचं सगळं देखभाल वगैरे सगळी दुरुस्ती त्या ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येते. शिंदेच्या जे काही त्यांच्या घराण्याच्या जे काही सगळ्या जादा जमिनी आहेत त्याच्यासाठी जर त्यांचा ट्रस्ट येतो. आता ज्योतिरादित्य शिंदे हे भाजपमध्ये आहेत. एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये आणि पवारांच्या बाबतीत कोणाला काय विश्लेषण करायचं ते करा, पण पवारांना ज्योतिरादित्यच्या शिंदेच्या या ट्रस्टचा पुरस्कार आपल्या हाती द्यावा या निमित्तानं त्यांनी जी काही जवळीक ज्योतिरादित्य शिंदेची साधली त्याच्याकडे जरा लक्ष द्या. आणि तो मुद्दा मला तुमच्या समोर मांडायचा आहे. पवार सारख्यांना भाजपची जवळीक साधायची गरज का पडते? प्रत्यक्ष सत्तेचा मुद्दा आता नाही, कारण की भाजपला गरज नाही, भाजपला यांच्या आमदारांची गरज नाही, खासदारांची गरज नाही. त्यांनी एक मोठा तुकडा अजित पवारांच्या निमित्तानं काढून घेतलेला आणि ज्याचा ते वापर करायला लागले त्यांच्या पद्धतीने. म्हणजे जर भाजपची गरज नाहीये, ज्योतिरादित्य शिंदेची गरज नाही, त्यांचं त्यांचं स्थान भाजपमध्ये आता पक्क झालेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये त्यांचं सरकार आलेलं आहे, म्हणजे भाजपचं त्यांचंही त्याच्यामध्ये हे आहे. एकनाथ म्हणजे ज्योतिरादित्य शिंदेना गरज नाही. एकनाथ शिंदे आधीच भाजपच्या ओटीवर जाऊन ओटीत जाऊन बसलेले आहेत. एकनाथ शिंदेना काही गरज असायची पवारांच्या बाबतीमधली काही संबंध नाही. आता मुद्दा पवारांचा फक्त आहे की पवारांना ही जवळीक का साधावी लागते आहे.
त्याचं जे कारण मला तुमच्या समोर ठेवायचं की म्हणजे जो विषय ज्याची चर्चा व्हावी, पवारांची सगळ्यात मोठी अडचण किंवा सगळ्यात मोठा कमकुवत दुवा पवारांच्या ह्याच्यातला हा आहे की ते सत्तेशिवाय राहू शकत नाही. आणि पवारांचा पक्ष हेच नाही, अगदी आधी पहिल्यांदा सुद्धा पवार काँग्रेसमध्ये गेले, शेतकरी कामगार पक्षात गेले नाही, जेव्हा की त्यांची आई, त्यांचे दाजी म्हणजे एन डी पाटील सगळे शेकापवाले होते. पवारांचा वैयक्तिक जो काय डीएनए आहे तो सत्तेचा आहे, म्हणून तेव्हाही त्यांनी काँग्रेस पसंत केली. नंतर सुद्धा आपल्याला अजून मोठं पद पाहिजे म्हणून ती काँग्रेस सोडली. जेमतेम सहा वर्ष ऐंशी ते शहाऐंशी पवार सत्तेच्या शिवाय राहू शकले. शहाऐंशीला परत ते काँग्रेसमध्ये गेले सत्तेसाठी. नव्याण्णवला काँग्रेसमधून बाहेर पडले सत्तेसाठी, तर सहाच महिन्यात परत काँग्रेस बरोबर त्यांनी युती केली आणि महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं सत्तेसाठीच. आता अडचण अशी आहे की एकोणीसशे चौदा दोन हजार चौदाला केंद्रामध्ये भाजपची सत्ता आली, तेव्हापासून आज तागायत ती सत्ता हटलेली नाही. महाराष्ट्रात तेव्हापासून आज तागायत म्हणजे एकोणीस पर्यंत ती सत्ता होती. थोडा एक पाच वर्षाचा विरह पवारांनी सहन केला, दोन हजार एकोणीसला राहवलं नाही, कसं बसं केलं, त्या उद्धव ठाकरेंना कसं फोडलं सगळ्यांना माहिती आहे, सत्ता उपभोगली, पण ती टिकली नाही आळवाच्या पाण्यासारखी. अडीच वर्षात ती पण सत्ता गेली. आता राज्यात आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी सत्ता मिळण्याची शक्यता नाही. तर दुसरी अडचण अशी आहे की जे काही आजूबाजूला सरदार दरकदार किंवा आपल्या ग्रामीण भाषेत पंटर चमचे गोळा करून ठेवलेले आहेत ते सत्तेशिवाय राहू शकत नाही. यांच्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्याला सरकारी मान्यता लागतं, सरकारी अनुदान लागतं, सरकारी परवाने, सरकारी नियम, सरकारी चौकटी यांच्याशिवाय यांचं पानच हलत नाही. मग त्या शिक्षण संस्था असो, कारखाने असो, पतपेढ्या असो, मध्यवर्ती सहकारी बँका असो, तुम्ही काहीही नाव घ्या, पवारांच्या पक्षाचे जे सगळे नेते आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये आकंठ बुडालेले आहेत. ह्याच्याशिवाय स्वतंत्रपणे सामाजिक कार्य करणारे कुठलीही सरकारी मदत न घेता अशी काही संस्था उभे करून चालवणारे किंवा स्वतंत्रपणे एखादा उद्योग चालवणारे असे पवारांकडे नेते नाहीत. अगदी अपवादाना असतील, म्हणजे मला तरी नाव माहिती नाही. मग जेव्हा आता सत्ता वरती नाहीये, खाली नाहीये, सत्तेच्या शिवाय हे सगळा कारभार डोलारा चालायचा कसा? सरकारी अनुदानावरती चालतं हे सगळं. त्यामुळे पवारांच्या बरोबरची जी माणसं आहेत ती एक तर सरळ सरळ सत्तेमध्ये निघून जातात. याच छत्रपती संभाजीनगरचं आमदार सतीश चव्हाणांचं उदाहरण आहे. ते निवडणुकीच्या पूर्वी शरद पवारांकडे गेले होते, निवडणूक लढवली, निवडणूक जिंकू शकले नाहीत, निवडणूक संपली, ताबडतोब उडी मारली आणि अजित पवारांकडे गेले. कारण की मराठवाडा शिक्षण प्रसारक नावाचा शिक्षण संस्थेचा प्रचंड मोठा डोलारा सांभाळायचा असेल तर जो कोणी सत्ताधारी आहे त्याच्याबरोबर जावं लागतं. सरळ साधं गणित आहे.
तुमचा कारखाना असतो, आम्ही त्याच्यावरती पण व्हिडिओ कालच केलेला आहे. साखर कारखानदारी ही सरकारी नियंत्रणामध्ये आहे. तुमचा कारखाना त्याच्याशिवाय चालू शकत नाही. तुमचा खाजगी कारखाना असेल तरी त्याच्या बाकीच्या परवान्या आणि साखरेच्या धोरणामुळे तो गोत्यामध्ये येतो. अशा सगळ्या गोष्टी किंवा तुमच्या बँका आहेत, म्हणलं ना, पतपेढ्या आहेत, दूध महासंघ आहे, तुम्ही कशाचंही नाव घ्या, कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत. पवारांनी अख्खाच्या अख्खा पक्ष, जुनं तर जाऊच द्या, मी मुद्दाम उदाहरण सांगितलं पण ते बाजूला ठेवू. नव्याण्णवच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा जमा झालेले सगळेच्या सगळे या जुन्या सरकारशाहीचे प्रॉडक्ट अपत्य आहेत. त्याच्यामुळे जर सरकार आपलं नसेल किंवा आपण सरकारच्या जवळ नसू किंवा त्यांच्या गुडबुकमध्ये नसू तर आपल्याला हा डोलारा सांभाळता येऊ शकत नाही. ही एक मजबुरी पवारांची राजकीय दृष्ट्या आहे. त्याच्यामुळे प्रत्यक्ष सत्तापद जरी नसले तरी सत्तेतल्या लोकांशी जवळीक साधल्याशिवाय हे सगळं राज्य टिकू शकत नाही, ही ती मजबुरी आहे. त्याच्यावरची उसंतवाणी. पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार संजयला फार मिरची लागे. दिल्लीमध्ये नवा काकांचा हा डाव उद्धवासी घाव खोलवर. उबाठा सेनेची गरज सरली शिल्लक उरली चौथ्या सम. माशा हाकतेना लाज झाके नीट शेळीची शेपूट तैसेची हे. Mumbai मनपा शिंदे हाती किल्ली म्हणून गा दिल्ली पावे ऐसी. तडफडाट हो संजयाचा तोच नाही काही पोच बोलण्याला. कांत उद्धवाची उताराला गाडी पक्षहित नाडी सुटलेली पक्षहित नाडी सुटले. उद्धव ठाकरेंच्या हाती आता काही उरलेलं नाही. Mumbai मनपाची पण सत्ता उद्धव ठाकरेंकडे राहील अशी शक्यता आहे त्या परिस्थितीवरून तरी दिसत नाही. त्यामुळे पवारांनी एकनाथ शिंदेंना हाताशी धरणं स्वाभाविक आहे, त्यांचा त्यांचा तो मुद्दा आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन एकनाथ शिंदेपुरतच नाही विषय हा, त्यांच्या डोक्यावरती जी तुम्ही पगडी शिंदेशाही घातलेली आहे, पागोटं जे घातलेलं आहे शिंदेशाही काय त्याला म्हणतात ते, ते ज्याचं आहे त्या ज्योतिरादित्य शिंदे ते आता भाजपमध्ये आहेत आणि तुम्हाला त्या निमित्तानं भाजपशी जवळीक साधायची आहे. कारण की जर ते तसं नाही केलं तर तुमचा हा जो पक्षाचा आता शिल्लक तुमच्याकडे असलेला जो डोलारा आहे, जे काय शिल्लक असलेले तुमच्याकडचे लोक आहेत, सोळा आमदार आणि तुमच्याकडे असलेले आठ खासदार आणि बाकीचे सगळे गावोगावचे तुमचे तथाकथित अनुयायी, हे जर सगळे जपायचे असतील तर सत्तेची जवळीक पाहिजे आहे आणि सत्तेची जवळीक नसेल तर तुम्हाला हे सगळं सांभाळता येणार नाही. म्हणून पवार आणि शिंदे कोण कोणाचे मिंधे असा जो आता प्रश्न उप उपस्थित झालेला आहे, पवार स्वतः सत्तेचे मिंधे आहेत, सत्ता पदाचे मिंधे आहेत आणि त्याला अडकून सगळंच्या सगळं त्याच्या भोवती यांचं सगळं राजकारण अडकलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.